माना पोलिसांनी अवैध हातभट्टी दारूविरोधात मोठी कारवाई केली आहे. OperationPrahar मोहिमेअंतर्गत मधापुरी येथे झालेल्या छाप्यात 16,000 रुपयांचा अवैध मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. अवैध धंद्यांवर आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक ArchitChandak यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या OperationPrahar मोहिमेला सातत्याने गती मिळत आहे. या मोहिमेअंतर्गत माना पोलिसांनी मधापुरी गावात अवैध हातभट्टी दारूविरोधात कारवाई करून एक मोठं यश मिळवलं आहे. 9 ऑक्टोबर रोजी झालेल्या या कारवाई दरम्यान पोलिसांनी सागर बाबाराव सोळंके या व्यक्तीकडून 14 लोखंडी डब्यांमध्ये सुमारे 140 लिटर मोहमाचं, 10 लिटर तयार हातभट्टी दारू तसेच प्लास्टिक कॅनसह एकूण 16,000 रुपयांचा अवैध मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणात संबंधित व्यक्तीला ताब्यात घेऊन महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमांतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक ArchitChandak, अपर पोलीस अधीक्षक बदेली चंद्रकांत रेड्डी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ठाणेदार गणेश नावकार यांच्या नेतृत्वात हवालदार दीपक सोळंके तसेच शिपाई निलेश देशमुख आणि पंकज वाघमारे यांनी ही कारवाई यशस्वीपणे पार पाडली. माना पोलिसांच्या या सततच्या प्रयत्नांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल विश्वास वाढत आहे.